कर्जतमध्ये फेरमतदान घ्या अथवा मतदानाची वेळ वाढवा, खासदार श्रीरंग बारणे यांची मागणी. मावळ लोकसभा मतदारसंघातील कर्जतमध्ये जोरदार पाऊस झाल्याने काही वेळ मतदान केंद्र बंद होते. त्यामुळे कर्जतमध्ये फेरमतदान घ्यावे, अन्यथा वेळ वाढवून देण्याची मागणी महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी मुख्य निवडणूक आयुक्तांकडे केली आहे. कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये वादळी वारा आणि पाऊस पडल्यामुळे या भागातील विजेचे खांब पडले, घरावरील पत्रे उडून गेले. यामुळे अनेक ठिकाणच्या मतदान केंद्रावर लाईट नसल्याने 2 ते 3 तास अनेक नागरिक मतदान करू शकले नाहीत. त्यामुळे कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील परिस्थितीची चौकशी करून त्या भागात फेरमतदान घेण्याची मागणी महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी मुख्य निवडणूक आयुक्तांकडे केली आहे.
नमस्कार. मावळ लोकसभा मतदारसंघाचं मतदान पार पडत असताना सकाळीपासून खरं तर मतदारामध्ये उत्साह होता. मोठ्या उत्साहामध्ये मतदारांनी मतदानामध्ये सहभाग घेतला आणि सकाळपासून झालेल्या मतदानामध्ये जवळपास 55% पर्यंत हे मतदान जाईल असा अंदाज आहे. परंतु एकूणच मतदारांनी उत्साहपूर्वक देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मतदान केले. त्या मतदाराचं मनस्वी मी आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी या मतदानामध्ये सहभाग नोंदवून एक चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये अचानक खरं तर रायगड जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस झाला, वारा मोठ्या प्रमाणावर झाले आणि या माध्यमातून कर्जत तालुक्यामध्ये 2 तास वीज खंडित झाली, अनेक ठिकाणी झाडे पडली. मी राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त तसेच देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त यांना देखील मागणी केलेली आहे की ज्या मतदान केंद्रावरती 1-2 तास मतदान झालं नाही त्या मतदान केंद्रावरती वेळ वाढून द्यावी, अन्यथा त्या मतदान केंद्रावरती दुबार मतदान घेण्यात यावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे.
Bureau report, Sanwad Marathi live, Chinchwad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.